नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पत्रा उचकटून शेतकऱ्यांच्या कंपनीवर चोरांचा डल्ला, रोख रकमेसह साहित्यांची चोरी. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील कासारी फाटा रोडवर असणारे शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास चोरीचा यशस्वी प्रयत्न करून रोख रकमेसह इलेक्ट्रॉनिक मटेरियल कंपनीतील महत्त्वाचे दस्तऐवज घेऊन पोबारा केलाय. गुरुवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी पत्रे उचकटून कंपनीमध्ये प्रवेश केला. तसेच कंपनी ऑफिसचे कुलूप तोडून ऑफिसमधील लोखंडी कपाटामध्ये ठेवलेले तेहतीस हजार रुपये रोख, इलेक्ट्रिक मटेरियल कंपनीतील महत्त्वाचे दस्तऐवज, चेकबुक घेऊन त्यांनी पलायन केलंय. या संपूर्ण चोरीचे सीसीटीव्ही फुटेज चित्रण झाले. शुक्रवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कंपनीचे गेट उघडण्यासाठी आलेल्या व्यक्तीला चोरी झाल्याचा अंदाज आल्याने पोलिसांना खबर देण्यात आली आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तळेगाव ढमढेरे गावचे पोलीस पाटील पांडुरंग नरके तसेच पोलीस बीट अंमलदार किशोर तेलंग यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती जाणून घेतली असून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिक्रापूर पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस हवालदार किशोर तेलंग करीत आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर.
मी सूर्यकांत शिवाजी ढमढेरे, तळेगाव ढमढेरे ॲग्रोटेक प्रोड्युसर कंपनीचा डायरेक्टर. रात्री एक दीडच्या दरम्यान आमच्या कंपनीत चोरी झाली आणि ह्या इथून प्रवेश त्यांनी ऑफिसमध्ये, कंपनीच्या ऑफिसमध्ये केला आणि कंपनीमधील कामगारांचा पगार असलेली रक्कम साधारण तीस ते पस्तीस हजार रुपये रोख रक्कम आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा जो टी व्ही आहे तो टी व्ही आणि सह्या करून ठेवलेले चेकबुक त्या चोरट्यांनी टी व्ही आणि चेकबुक आणि कॅश रक्कम घेऊन पशार झाले. आणि आम्ही सकाळी कंपनी उघडली असता आमच्या ते लक्षात आलं. नंतर आम्ही डिपार्टमेंटशी संपर्क साधला. डिपार्टमेंटचे दोघ ऑफिसर इथं आले होते. त्यांनी पाहणी फोटो हे करून गेले आणि त्यांनी कोणत्याही प्रकारचा गुन्हा अजून दाखल करून घेतलेला नाही ते. आणि जे C C T V footage जे आहेत ते फुटेज आम्ही डिप पोलिसांना आम्ही दिलेलं आहे. आणि जे काय शेतकऱ्यांच्या कष्टाचे पैसे आम्ही इथं त्यांच्या पगारात किंवा त्यांना देण्यासाठी ठेवले, त्याच्यावर चोरट्यांनी डल्ला मारलेला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.